यवतमाळ शहरातील खड्डेमय रस्त्यांच्या असह्य समस्येकडे एक नजर टाकूया. प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात यवतमाळचा राजा परिवार हा सामाजिक गट आक्रमक झाला आहे आणि त्यांनी एक अनोखे आंदोलन सुरू केले आहे. इतकेच नाही तर कर न भरण्याचा आणि मतदान बहिष्काराचा इशाराही दिला आहे.
यवतमाळ शहरात गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. खड्ड्यांनी व्यापलेल्या मुख्य रस्त्यांवरनं वाहन चालक आणि नागरिक त्रस्त झाले आहेत. या समस्येकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने संताप व्यक्त करत यवतमाळचा राजा परिवार या सामाजिक संस्थेने पुढाकार घेतला आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर 27 ऑगस्टपासून या गटाने शहरातील प्रमुख रस्त्यांवरील खड्डे स्वतः बुजवण्यास सुरुवात केली आहे. या कृतीद्वारे त्यांनी प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. यवतमाळचा राजा परिवार गेल्या 62 वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रमांसाठी ओळखला जातोय. कोरोना काळात त्यांनी अन्नदान, रुग्णसेवा, वस्त्रदान, रक्तदान यांसारख्या महत्त्वपूर्ण उपक्रमांची यशस्वी अंमलबजावणी केली होती. मात्र शहराला खड्ड्यांचे शहर अशी ओळख मिळाल्यामुळे त्यांनी या मुद्द्यावर आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. या आंदोलनाद्वारे त्यांनी प्रशासनाचा तीव्र निषेध नोंदविला आहे आणि स्पष्ट इशारा दिला आहे की जर रस्त्यांची दुरुस्ती तातडीने झाली नाही तर कर भरण्यास नकार दिला जाईल आणि पुढील निवडणुकांमध्ये मतदान बहिष्कार केला जाईल. स्थानिक नागरिकांच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न कितपत यशस्वी होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
यवतमाळच्या खड्डेमय रस्त्यांविरोधातील हे आंदोलन नागरिकांच्या अस्वस्थतेचे प्रतीक आहे. आता बघायचे आहे की प्रशासन या इशाऱ्याकडे गांभीर्याने पाहते का?